बहिणी योजनेत विविध नियमांआधारे अपात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येत आहे, तर दुसरीकडे सरकारी महिला कर्मचाऱ्यांनीच या योजनेवर डल्ला मारल्याची माहिती समोर येत आहे. आता या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई होणार याकडे लक्ष लागले. लाडकी बहीण योजना सरसकट सुरू करण्यात आली होती, पण राज्याच्या तिजोरीवरील ताण पाहता नंतर योजनेला अनेक फुटपट्ट्या लावण्यात आल्या. विहित नियमाचा बडगा उगारण्यात आला. गेल्या काही महिन्यात नियमांच्या चाळणीत अनेक लाडक्या बहिणी या योजनेतून बाद झाल्या आहेत. पण या योजनेवर सरकारच्या महिला कर्मचाऱ्यांनी सुद्धा डल्ला मारल्याचे समोर आले आहे. अनेक सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी योजनेचा फायदा घेतला आहे. आता दिव्याखालील अंधार सरकारला कसा दिसला नाही, असा सवाल विचारण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेत नऊ हजार पाचशे सव्वीस राज्य सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाभ घेतला आहे. पडताळणीत एक हजार दोनशे बत्तीस शासकीय सेवेतून निवृत्त महिला कर्मचाऱ्यांनी पण फायदा घेतल्याचं स्पष्ट झाले. तर सध्या शासकीय सेवेत असलेल्या आठ हजार दोनशे चौऱ्याण्णव महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ उचलल्याचे समोर आले. या महिलांना प्राप्त रक्कमेचं गणित हे बारा कोटींच्या घरात जात आहे. शासकीय सेवेतून निवृत्त महिला सरकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा या योजनेत अर्ज केले होते. त्यांनी निवृत्ती वेतन मिळत असताना पंधराशे रुपये लाटल्याचं समोर आले. एक हजार दोनशे बत्तीस महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतल्याची बाब समोर आली आहे. यापूर्वी चौदा हजार पुरुषांनी या योजनेचा फायदा घेतल्याची खळबळजनक बाब समोर आली होती.